एक मागणी या ठिकाणी करतो सगळ्यांच्या वतीने. आज कल्याण डोंबिवली शहर हे खूप वाढतंय, विस्तार करतंय, मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट जी आहे, तिसरी मुंबई आपण बोलतो, नवी मुंबई आणि कल्याण ह्याच्यामध्येच होणार आहे. एक एम एम आर डी ला आम्ही एक रस्ता, एक रिंग रोड सजेस्ट केला आहे की जो रिंग रोड जो आहे हा नवी मुंबई एअरपोर्ट पासून सुरुवात होईल, तो तळोजा चौदा गावाला पॅरलल, सत्तावीस गावांना पॅरलल, डोंबिवलीला पॅरलल, कल्याण ईस्टला पॅरलल, उल्हासनगरला पॅरलल, अंबरनाथला पॅरलल, बदलापूरला पॅरलल, आणि तो रिंग रोड थेट जो आहे तो नॅशनल हायवेला जाऊन जॉईन झाला की ही सगळी शहरं जी आहेत ही मधली एका साईडला नॅशनल हायवे येईल आणि एका साईडला हा रिंग रोड जर झाला म्हणजे भविष्यामध्ये कितीही डेव्हलपमेंट झाली तरी प्रत्येक शहरामधून बाहेर जाण्यासाठी लोकांना जे आहे ते दहा ते फक्त पंधरा मिनिटं लागतील. नाहीतर आज बदलापूरच्या माणसाला ठाण्याला यायचं असेल तर बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, मग नॅशनल हायवे, मग ठाणा, मग मुंबई. जर आपण हा रिंग रोड बनवला आणि प्रत्येक शहरामध्ये एक एक आर्म जर दिला त्याचा, तर मोठ्या प्रमाणामध्ये जे इथे तिसरी मुंबई जी बनते त्याला येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ही ट्रॅफिक डिकंजेशनसाठी हा ऍक्सेस कंट्रोल रिंग रोड जो मला वाटतं पन्नास साठ एक किलोमीटरचा असेल, जर नवी मुंबई एअरपोर्ट पासून आपण सुरुवात केली ती पूर्ण नॅशनल हायवे पर्यंत, तर आपल्याकडून ह्या सगळ्या तो कपिल पाटील मतदारसंघ, पाटील साहेबांच्या मतदारसंघालाही जोडणार आहे, माझ्याही मतदारसंघाला जोडणार आहे आणि ठाण्यालाही जोडणार आहे आणि पनवेललाही जोडणार आहे. असे चार मतदारसंघांना जो आहे हा रिंग रोड जो आहे ऍक्सेस कंट्रोल तो जोडेल, सगळं सगळं तो तिकडे भिवंडीला नॅशनल हायवेला जोडेल. तर तसा एक रिंग रोड जर लूप आपण बनवला तर भविष्यामध्ये जे या ठिकाणी डेव्हलपमेंट होणार आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या भविष्यामध्ये होईल ती या रिंग रोडमुळे होणार नाही. आपण त्याला जर आमच्या मागणीला आजच मुख्यमंत्री महोदय आजच आम्हाला या ठिकाणी आपण शब्द द्या, म्हणजे या ठिकाणी ऍक्सेस कंट्रोल हे शहर पहिलं शहर असेल की त्याला हैदराबाद सारखा ऍक्सेस कंट्रोल रिंग रोड आणि अहमदाबाद सारखा ऍक्सेस कंट्रोल रिंग रोड जो आहे तो या शहरांना मिळेल. धन्यवाद.
आपण ते रिंग रोड जो सांगितला तो रिंग रोड मला वाटतं आपण नॅशनल हायवे आणि त्यांच्याशी आपली एमओयू पण आपण जवळपास केला आहे. आता नवीन जो आपण हे सगळ्या शहरांना जोडणारा एक्झिट या शहरांना जोड बाहेर काढणारा रिंग रोड जर केला तर मला वाटतं कुठल्याही शहरामधून कुठेही जायला अगदी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे एम एम आर डीला मी सांगतो की या रिंग रोडचं जे आहे याचं डी पी आर तयार करा आणि त्याला काही एवढे तर पैसे तुम्हाला दिलेले आहेत, कल्याण डोंबिवलीला भरपूर दिले आहेत.
तर बाकी आहेत ते पण देऊ, तर ते तिजोरी खाली. आणि त्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये जे विकास कामांना पैसे लागतील, खरं म्हणजे रस्ते कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर निर्माण केली तर त्या शहराचा विकास जलद गतीने होतो, त्या राज्याचा विकास जलद गतीने होतो. आणि आपण म्हणून एम टी एच एलचं आपण उद्घाटन केलं आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते, दोन तास लागायचे, आता पंधरा मिनिटामध्ये माणूस मुंबई ते डायरेक्ट राहील. अशा प्रकारचे प्रकल्प आपल्याला करायचे आहेत. आणि म्हणून रिंग रोड जो आहे तो आपल्याला आवश्यक आहे, तो आपण करू. त्याला लागणारं जे काय आहे ते करता येईल आपल्याला. मेट्रोची कामं सुरू आहेत. तुमचा खडकपाडा तिकडे डी पी आर करायला सांगितलं मी, कल्याण तो वगळला होता पण तो घेतला आपण. पी एम पी एल जशा आपण आता इलेक्ट्रिक व्हेकल केल्या तसं डोंबिवली, भिवंडी सॉरी भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर या सगळ्या शहरांना बस सेवा देखील आपण इथे सुरू करू, जेणेकरून कुठल्याही शहरातल्या माणसाला कुठे जाता येईल.